निळं औषध दिसाले.
त्या तारखेसहित फोटो काढा.
<laughs>
म्हणजे किती दिवसात मोठी झाली, किती दिवसात लगेच त्याचा अंदाज लागतोय.
ते कळतंय.
हे जवळ जवळ असल्यामुळं लवकर होईल.
होय होय.
नाही ते तितक्या लांबून आलाय.
शक्यच नव्हतं.
कोरडीत असतं तर जमतंय. पण ही काय झालंय, वाटण चिकुल आहे आणि पुन्हा तिथे बी चिकन माती आहे.
येता येईना गेले.
उरकच नाही गेलं.
कामच उरकण आहे का ना?
तुला काय म्हण बघ.
हो.
किती दोनच राहिले की. दोन कशी तीन आहेत का? तीन आहेत. पलीकडे कडे नाही, अलीकडे टाक, टाक अलीकडे. दुसरं टाक पलीकडे.
मस्त बसायला
दोन टाकावं लागते तिथं.
हम्म?
अजून दोन टाकावं लागते.
नाही, एक पलीकडल्या बाजूला टाकले जमते. चार पडते ह्या आता धरून.
ठीक आहे, मग ही उघडच आहे ना पण.
होय, मग पलीकडून टाकतो जरा.
झापत नाही तरी. टाक तेवढालेच दोन कमी कमी. हां, टाक, हां, तिथं अजून एक टाक. तसंच करून टाक पांघरून.
हम्म?
आताच्या सारखं टाक एक.
जवळून टाकलं का परत वर येते. लांब टाकलं मग टाकाय नाही.
लय मेहनत घेते झाडाला बाबा. ह्या आले तर बरं आहे, नाही तर सगळेच उपसून टाकणार.
मेहनत घेतली म्हणजे येते तसं.
इकडल्या साईडने टाका. जरा बघ बरोबर बरोबर करून. हम्म. काय करतो?